नमस्कार, मी विश्वनाथ पाटसुते, सचिव, सांस्कृतिक मंडळ, राजाराम बापू सहकारी साखर कारखाना. आमच्या राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या सांस्कृतिक मंडळाला गेल्या 40 वर्षाची परंपरा आहे. वंदनीय लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी या मंडळाची स्थापना केलेली आहे. दर्जेदार, राज्यातील एक दर्जेदार कार्यक्रम देणारं मंडळ, सांस्कृतिक मंडळ म्हणून आमच्या कारखान्याची परंपरा आहे. आमचे कुटुंब प्रमुख माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 40-45 वर्षापासून या मंडळाच्या वतीनं दर्जेदार कार्यक्रम दिले जातात. सांगायला मला आनंद वाटतो की एक काळ असा होता, आता एंटरटेनमेंट आणि करमणुकी साधनं भरपूर झाले आहेत, पण एक काळ असा होता की इस्लामपूर, बोरगाव, बहे, इकडं या जो परिसर आहे, नवेखेड, जुनेखेड, सगळ्या या परिसरामधून हजारो लोक इथं ज्या कार्यक्रमाला बघायला अगदी बैलगाड्या झुपून ट्रॅक्टरमधनं येत होते. आज अनेक माणसं सांगतात की आम्ही लहान होतो त्यावेळेला 7-7 वाजता येऊन इथं पोती टाकून जागा धरत होतो. इतकी असं इथं दर्जेदार कार्य आणि तीच परंपरा आमच्या कारखान्याचे युवा अध्यक्ष Prateekdada Patil तोच वसा आणि वारसा पुढे चालवत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2 वर्षापासून तीच दर्जेदार कार्यक्रमांची परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. आम्ही यावर्षी 3 नाटकं दिलीच, 2 नाटकं त्यातली माझ्या नवऱ्याची बायको झाली. कालचं हीच खरी फॅमिलीची गंमत आहे. 1,500-2 हजार लोक होते, लोकांचे हसून हसून मुरकंड्या वळले. इतकं सुंदर असं संतोष पवार आणि सागर कारंडे यांचं नाटक झालं. त्याच्या अगोदर ती दिगंबर प्रधान यांचं माझी नवऱ्याची बायको झालं. उद्याच्याला एक ऑर्केस्ट्रा आहे. त्याचबरोबर कामगारांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांची तंदुरुस्ती पाहण्यासाठी राजाराम बापू मॅरेथॉन 15 वर्ष झालं पंचायत समितीपासून बापूंच्या पुतळ्यापर्यंत घेतो. कामगारांचा कलाविष्कार गेली 15-17 वर्ष की कामगारांनी यावं, त्यांनी त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा असं करतो. आणि महिलांच्यासाठी गौरी गणपती गृह सजावट, झिम्मा फुगडी, संगीत खुर्ची, लिंबू चमचा असा अनेक कार्यक्रम आम्ही घेतोय. कामगारांना प्रोत्साहन देणं, मोटिवेशन देणं यासाठी आम्ही गेले 10-12 वर्षापासून व्याख्यानं घेतोय. या ठिकाणी या वर्षी आम्ही प्राध्यापक विनोद बाबर या मंडळात आमच्या वैशिष्ट्य की आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माननीय Prateekdadaंच्या पुढाकारानं कामगार, महिला, कुटुंब, संचालक या सर्वांना एकत्र गुंफून एक जल्लोष, एक गणेशोत्सव सोहळा कसा साजरा करावा याचं उदाहरण म्हणजे आमचं हे गणेश मंडळ आहे असं मला वाटतं. धन्यवाद.